नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय खंडपीठामध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म कधी चालू होणार आहे, त्याचप्रमाणे किती जागा आहेत आणि कोणत्या कोणत्या पोस्टसाठी किती किती जागा काढलेल्या आहेत याची डिटेल माहिती या ठिकाणी पाहूया. आणि मित्रांनो, जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारची अपडेट म्हणजे गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, ऑफलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाचे इतर GR यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. समजा तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे एक PDF दिलेली आहे. शासन जे म्हणजे उच्च न्यायालयामध्ये जागा निघालेल्या आहेत त्यासंबंधीचा GR या ठिकाणी आपण पाहूया. ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. तुम्ही या ठिकाणी पाहताय की माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठाकरिता पदनिर्मिती अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून सदर हा GR 15 October 2025 रोजी काढलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत की शासन निर्णय काय म्हणते. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट शासन निर्णयाकडे पाहूया. या ठिकाणी म्हणतात की माननीय उच्च न्यायालय मुंबई मूळ व अपील शाखा तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरिता गट अ आणि गट ड संवर्गातील खालील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे एकूण 2228 पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने देण्यात येणाऱ्या खर्चाचं अनन्वय मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी नागपूर खंडपीठ, त्याचप्रमाणे औरंगाबाद आणि मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी एकूण 2228 जागांसाठी मोठ्या प्रमाणात नोटिफिकेशन काढलेलं असून यामध्ये या पदामध्ये अलग अलग पदे त्यांनी दिलेले आहेत. या पदामध्ये एक म्हणजे सर्वच या ठिकाणी पद राहणार आहेत. वर्ग अ ते वर्ग ड म्हणजे अ पासून तर ड पर्यंत पूर्ण पदांचा समावेश आहे. म्हणजे क्लास 1 पासून तर शिपायापर्यंत या ठिकाणी पदांचा समावेश असून तुम्ही ज्या क्वालिफिकेशनमध्ये बसणार त्या क्वालिफिकेशन तुम्हाला अप्लाय करू शकता. म्हणजे शॉर्टकट सांगायचं म्हटलं म्हणजे मुंबई आणि मुंबई उच्च न्यायालय, नागपूर आणि औरंगाबाद हे जेवढे महाराष्ट्रातील खंडपीठ असतील तेवढ्या मिळून अ आणि ड संवर्गातील पदांची एकूण 2228 पदांची नोटिफिकेशन जाहीर केलेली आहे. आता या ठिकाणी आपण थोडक्यात पदं कोणते कोणते आहेत ते या ठिकाणी पाहूया. त्याचप्रमाणे फॉर्म कधी चालू होणार आहे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी पद क्रमांक 1 पाहत आहे की तुम्ही मास्टर व सहाय्यक प्राथोनोटेरी म्हणजे अशा प्रकारे एक क्लास 1चं हे पद दिलेलं आहे. याच्या मूळ शाखा आहेत 10 आणि याच्या एकूण जागा काढलेल्या आहेत 10, म्हणजे 10 शाखा याच्या मूळ शाखा असून आणि 10च या ठिकाणी टोटल जागा काढलेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी अलग अलग पदासाठी अलग अलग या ठिकाणी क्वालिफिकेशन, त्याचप्रमाणे ग्रेड पे आणि अलग अलग पदासाठी जागा काढलेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी एकूण क्लास 1च्या ऑफिसरमध्ये 93 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर गट ब मध्ये पहा तुम्ही कोणता आहे, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढू शकता. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी गट ब मध्ये आहे कक्ष अधिकारी, याच्या 51 डिपार्टमेंट आहेत आणि याला जागा काढल्या त्यांनी 241 अशा मोठ्या प्रमाणात कक्ष अधिकाऱ्याच्या जागा त्यांनी काढलेल्या आहेत. त्यानंतर गट ब मध्ये सुद्धा या ठिकाणी भरपूर पदे दिलेले आहेत. त्यानंतर आता या दुसरं पद आहे, दुसरा डिपार्टमेंट आहे गट क. गट क मध्ये फॉर एक्झाम्पल उच्च श्रेणी लघुलेखक, याचे 5 मुख्यालय असून यामध्ये त्यांनी 14 जागा यांनी काढलेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी गट क मध्ये निम्न श्रेणी लघुलेखक, सहाय्यक कक्ष अधिकारी, कनिष्ठ भाषांतर दुभाषिक अशा प्रकारे या ठिकाणी बरेच पद दिलेले आहेत. याचे एकूण जागा त्यांनी काढलेल्या आहेत 1258 जागा यांनी काढलेल्या आहेत. आता या ठिकाणी जनरली जो आपण फॉर्म भरत असतो ते म्हणजे आहे या ठिकाणी गट ड. गट ड मध्ये या ठिकाणी भरपूर पदे काढलेले आहेत. त्या फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पहिलं पद आहे सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकर, याचे डिपार्टमेंट एकच आहे आणि एका डिपार्टमेंटमध्ये एकच जागा यांनी काढलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण महत्त्वाचे या ठिकाणी पदं पाहूया. आता या ठिकाणी खालून तुम्ही 4 नंबरचं पाहत आहे की शिपाई, शिपाई म्हणजे पिऊन, याचे डिपार्टमेंट आहेत 104 डिपार्टमेंट आहेत आणि याच्या 365 जागा काढलेल्या आहेत शिपायाच्या. अशा मोठ्या प्रमाणात शिपायाच्या जागा काढलेल्या असून याला जनरली एक तर ते चौथी पास मागतील, नाहीतर मग दहावी पास मागतील शिपायासाठी. जर का तुम्ही या क्वालिफिकेशनमध्ये बसणार तर तुम्हाला अवश्य या पदासाठी अप्लाय करू शकता तुम्ही चौथी पाससाठी. त्याचप्रमाणे दुसरं पद आहे पहारेकरी, सफाईगार, स्वयंपाकी अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर डमध्ये सुद्धा यांनी भरपूर प्रमाणात जागा काढलेल्या असून आणि एकूण गट डच्या जागा आहेत 611 अशा ड या पदाच्या जागा काढलेल्या असून अशा प्रकारे एकूण अ ते ड मिळून 2228 जागेसाठी मोठ्या प्रमाणात नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे.
सो मित्रांनो, ही अशा प्रकारे ही महत्त्वाची नोटिफिकेशन काढलेली असून अजूनपर्यंत या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म किंवा ऑफलाईन फॉर्म भरणे सुरू व्हायचे आहे. जेव्हा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरणे सुरू होणार तेव्हा नोटिफिकेशन आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. त्यासाठी जर का चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारची व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकॉनलासुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून त्याचे नोटिफिकेशन टाकल्याचे नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार आहे. तर मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल किंवा काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्हाला हे PDF हवी असेल तर ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला हे PDF पद्धतशीरपणे पाहून वाचू शकता. आणि समोरच्या अपडेटसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.